आहे.
अतुलजी, आता तुम्ही एक सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित केला की PB Kokare तुमच्या समोर धनदांडगे ह्या मैदानात असताना आज त्यांच्यासमोर तुम्ही कसे निवडणुकीला समोर जात आहात, हा खास महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावर मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे धनदांडगे जरी असले तरी ह्यांनी 10-10 वर्ष ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहिलेलं आहे. मग लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहिलेलं असताना ह्यांना लोकांनी निवडून दिलेलं असताना आजपर्यंत ह्यांनी ह्या मतदारसंघाचा जर विकास केला आहे तर मतदान करणारी जी जनता ह्या विभागाची आहे ती आज का बोंबलत आहे की ह्या मतदारसंघाचे प्रश्न सुटलेले नाही, ह्या मतदारसंघाचा विकास झालेला नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जितके बी पत्रकार आहेत, जितक्या बी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही त्या लोकप्रतिनिधींना आव्हान करा की PB Kokare डिबेटसाठी एकत्र चर्चा करण्यासाठी यायला तयार आहे. तुम्ही विकासाचा जो आराखडा आहे, आजपर्यंत जो विकास तुम्ही केलेला आहे तो समोर घेऊन या. आम्ही सर्व जनतेला आव्हान करतो, मतदान करणाऱ्या बंधू भगिनीला आव्हान करतो, तेही समोर येतील. मग एक कोणती तरी एक जागा ठरवू, कुठचं तरी मैदान ठरवू आणि त्या मैदानामध्ये ह्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी म्हणून 10-10 वर्ष काम ज्यांनी पाहिलं त्यांनी आपण 10 वर्षामध्ये काय काम केलं, लोकांचे कसे प्रश्न सोडवले ते समोर ठेवावे आणि ह्या मतदारसंघाचा विकासापासून कसा वंचित राहिला, लोकांचे प्रश्न सोडवले कसे नाही ते मुद्दे आम्ही त्यांच्या समोर ठेवू. तेव्हा समोरासमोर चर्चा होईल आणि त्यावेळी इथला मतदान करणारा बंधू भगिनी असतील त्यांचे डोळे उघडले जातील. म्हणून मी आपणास सांगू इच्छितो, आपल्या माध्यमातून आज तुम्ही आव्हान करा आणि ते जर तयार असतील, ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ज्याने ज्याने केलंय ते जर एकत्र बसायला तयार असतील आणि चर्चेला जर समर्थन देत असतील तर आम्हाला ताबडतोब कळवा, आम्ही तुमचं स्वागत करू.